सोलापुरात भवानी पेठेत नुकत्याच काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात दगडफेकीची घटना होऊन दोन गटात हाणामारीची घटना घडली होती. पुन्हा एकदा सोलापूरच्या याच भवानी पेठेत आणखीन एक घटना घडली आहे. पैशाच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली असून यात तिघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही घटना भवानी पेठेत पाच जुलै रोजी घडली. विनायक शिवकुमार कनकुरे राहणार नवनिर्माण रेसिडेन्सी भवानीपेठ सोलापूर यांच्या फिर्यादीवरून रोहित कुलकर्णी राहणार मड्डी वस्ती भवानीपेठ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर रोहित बसवराज कुलकर्णी वय वर्ष बेचाळीस राहणार श्रद्धा रेसिडेन्सी भवानीपेठ सोलापूर यांच्या फिर्यादीवरून विनायक कनकुरे महानंदा कनकुरे राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पाच जुलै रोजी साडेदहा वाजण्याच्या सुमारास विनायक कनकुरे यांच्या घरासमोर रोहित कुलकर्णी येऊन कनकुरे यास दिलेल्या पैशांपैकी दहा हजार रुपये बाकी आहेत, कधी देतो अशी विचारणा केली. आठ पंधरा दिवसांनी देतो असे म्हणाल्यानंतर कुलकर्णी याने शिवीगाळ सुरू केली. त्यावेळी कनकुरेची आई महानंदा बाहेर येऊन विचारले असता कुलकर्णी याने महानंदा यांना ढकलून दिले. कनकुरे यास मारहाण केली. आईला उचलण्यासाठी विनायक गेल्यानंतर कुलकर्णी याने खिशातील धारदार वस्तू काढून विनायक याच्या डाव्या हाताच्या दंडावर वार करून पळून गेल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. दुसरी फिर्याद कुलकर्णी यांनी दिली असून कनकुरे यांच्या घरासमोर कुलकर्णी गेले असता विनायक व कुलकर्णी यांच्यात वादविवाद झाल्यावर घरातील फरशी पुसण्याचा फायबर पाईप घेऊन येऊन विनायक याने मारहाण केली. महानंदा यांनी हाताने कुलकर्णी यास मारहाण केली. कुलकर्णी यांच्या मानेवर व डाव्या हाताच्या कोपऱ्यावर मार लागून जखमी झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करीत आहेत.